आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिकवेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता: संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9975552603. प्रोप्रायटर वर्षाराणी महादेव.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 ते अंबपवाडी मनपाडळे हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत बांधण्यात आलेला असून सध्या या रस्त्याची अतिशय दयनीय व बिकट अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळे या रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करावी या आशयाचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे कार्यकारी उपअभियंता नितीन कांबळे यांना देण्यात आले. अंबपवाडी लगत असणारे औद्योगिक क्षेत्र तसेच मनपाडळे येथील श्री समर्थ रामदास स्थापित 11 मारुती मंदिरपैकी एक मारुती मंदिर असल्यामुळे हा रस्ता नेहमीच वर्दळीचा ठरलेला आहे. तसेच अंबपवाडी लगत असणारे MIDCमध्ये उदरनिर्वाहासाठी आजूबाजूच्या 5-25 खेड्यातून नागरिक येण्या जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर करतात. MIDCमधील विविध उद्योगधंद्यांची मोठमोठी अवजड वाहने याच रस्त्याने प्रवास करत असतात. यामुळे वारंवार छोटे मोठे अपघात सतत घडत असतात. त्यामुळे तत्काळ या रस्त्याचं डांबरीकरण करून रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आज निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला. निवेदनावर बोलताना कार्यकारी उपअभियंता नितीन कांबळे यांनी येत्या 15 दिवसामध्ये रस्ता दुरुस्तीचे काम सुरू करण्याचे आश्वासन यावेळी उपस्थित शिवसैनिकांना दिले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण भाऊ, उपतालुका प्रमुख राजेंद्र पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, सागर चोपडे, युवासेना तालुका प्रमुख योगेश चव्हाण, उदयसिंह शिंदे, अनिल दबडे, नाना काका पाटील, अमर पाटील, राजेंद्र कुंभार, ऋषिकेश दबडे, मोहन सुभेदार, गणपतराव पवार, सुरेश उपाध्ये, पंडित निर्मळे, निलेश खुर्द, राजेंद्र पठाण, सुनील जाधव, अमित नायकवडी, विक्रम साबळे, विनोद पाटील आप्पा यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.